माझ्या दृष्टिकोनातून शिवसेनेचा एकच मेळावा होतो. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला बरोबर घेऊन जाणार शिवसेनेचा पक्ष हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा पक्ष आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार बाजूला सारून सत्तेसाठी सर्व त्या वेगवेगळ्या तडजोडी केल्या, त्या दिवशी शिवसेना अडचणीत आलेली होती आणि ह्या शिवसेनेला वाचवण्यासाठी शिंदे साहेबांनी जे पाऊल उचललंय त्यामुळं एक शिवसेनेला मजबूत आलेली आहे. गेल्या साडेतीन वर्षात आम्ही गुवाहाटीला आल्यापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तळागाळात शिवसेना वाढत चाललेली आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरची निष्ठा ही तळागाळापर्यंतच्या जनसामान्य जनतेने मान्य केलेली आहे. त्यामुळं उद्याच्या महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, नगर परिषदा असो, या सर्व निवडणुकीचं बिगुल आजच्या ह्या मेळाव्यात वाजणार आहे.
एका गाडीत आले.